नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
विमानतळ पोलीसांची धडाकेबाज कारवाई, तीन लाख रुपये किमतीचा बारा किलो गांजा जप्त. लोहगाव येथील कर्मभूमी नगर परिसरात गांजा विक्रीसाठी आलेल्या एकाला विमानतळ पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून तीन लाख रुपयांचा बारा किलो गांजा जप्त करण्यात आला आहे. अखिलेश गरीब मंडल, वय चौतीस वर्षे, राहणार कर्मभूमीनगर, काळभोर वस्ती, लोहगाव असे अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. या प्रकरणी त्याच्याविरुद्ध अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लोहगावमधील कर्मभूमीनगर परिसरात एक जण थांबला असून त्याच्याकडे गांजा असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड यांना मिळाली. त्यानंतर तपास पथकाने सदर ठिकाणी सापळा लावून त्याला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडील कापडी पिशवीत सुमारे बारा किलो गांजा सापडला असून जप्त करण्यात आलेल्या गांजाची किंमत तीन लाख रुपये आहे. अखिलेश मंडल हा बांधकाम मजूर असून त्याने गांजा कोठून आणला यादृष्टीने पोलिसांकडून तपास करण्यात येत आहे. सदरची कारवाई ही विमानतळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोविंद जाधव, गुन्हे शाखेच्या निरीक्षक आशालता खापरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक नितीन राठोड, पोलीस कर्मचारी रुपेश पिसाळ, शैलेश नाईक, राकेश चांदेकर, अंकुश जोगदंडे, दादासाहेब बर्डे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod, Pune.